वार्ता अरे सुख करता काय सांगू दुःख वार्ता, या कोकणची अशी व्यथा. Kokan दर्शन घडाव मनात अनिल परशुरामानी, आणि गजराच्या रूपात ऐकविली कोकणची कर्म कहाणी.
कोकणची कर्म कहाणी, कोकणची कर्म कहाणी,
आता जग बदललं, काळ बदलला, तुटली ती नाती गोती, पांचाळ बुवांच्या सुखी स्वप्नांची जळून झाली माती.
जळून झाले माती, जळून झाले माती.
अहो आमने सामनेचा जमाना आयला, सांगा कुणी काढिला, अन बाईने बापया ह्या लय मोठा झंगाट, अन बाईने बापया डबल बारीचा सामना कुणी आणला.
सामना कुणी आणला, सामना कुणी आणला.
आज याला आम्ही करतो. आता बघितला असेल की किती टक्के भजन झाला, किती टक्के भांडण झाला आणि किती टक्के मनोरंजन झाला. बरोबर ना गुरु? खरोखरच त्या महापुरुषाचरणी साकडं घालतोय की जो काय आजार असेल तो तुझ्या पायाखाली घे आणि खरोखरच आमचे गुरु पाताडे यांना उदंड आणि दीर्घायुष्य लाभावं, बस हेच मागणं करतोय. कारण या कासार्डे पंचक्रोशीत जर कुठेही बाऱ्या असल्या तरी आम्हाला प्रोत्साहन देणारी अशी माणसं आहेत.
ए टालिया मारा रे गुरु, टालिया मारा. टाली पण मारित नाही. जेवलो आता पोटभर.
टाळीयो नको काकालो, लई टाळीयो मारायचे नाही, कारण हे बुवा काय सांगतं ते खंय तुमका त्यांका रोग होता काय?
जेवलो हो आता.
हो रोग कोणा कोरोना आमका कळलो नाही. कोरोना माका सांगा, चायनावरनं कोरोना आला, फक्त आम्ही मास्क लावून फिरलो. ती ढोरा कुत्री मांजरा फिरतो, त्यांनी कधी मास्क लावले नाही?
नाही.
लावलं नाही काय? मग याक तरी कुत्री मांजरा ढोरा बिरा याक तरी असा रस्त्यावर मेलेला दिसला. लॉकडाऊन करून ठेवलं नाही, आम्ही घरात मेलो. भाईवर महिनो, अरे महिन्यावर गेलो महिनो. घुसमाटान घुसमाटान आमचो आपा टीव्ही बघता, टिंग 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 टिंग, कणकवलीमध्ये कोरोनाचं थैमान. आपण एकदाच उचकी दिल्यान आमका वाटलं आपा स्कोर सांगता की काय, किती झाले ते किती गेले ते. आपा तारे मोजूक लागलो.
डोस घ्या डोस. बघा समोरच्या बुवांका बोलूनच बारी करणं ह्या माझ्या तत्वज्ञानी का माझ्या हरियाण बुवांकडनं पारकर बुवांकडनं मी चांगलं शिकलोय. आणि आजही पारकर बुवा बघा वयाच्या खरोखर 60 वर्ष तरी आता पूर्ण होतील बुवांना, पण कोणताही बुवा द्या त्याच्याबरोबर कशी बारी करावी, कारण जिभेत साखर त्या माणसाच्या जिभेत. आणि ह्यो धिसपाटता मध्ये मध्ये काहीतरी असा केलंय तसा केलंय ह्या केलंय काय केलंस. मागे एकदा कासरड्यात दिलं होतं, म्हटलं उदय बुवा चला म्हणता माझं गाव फिरून आणतोय. एका ठिकाणी मस्तपैकी विहीर बांधलेली होती. बुवा ह्या बघा, म्हटलं सुंदर हो, किती पाणी या विहिरीत. नाही माझ्या प्रयत्नामुळे झाला. पुढे गेलो स्ट्रीट लाईट पूर्ण लावलेले होते. हे हो सांगतो ह्या बघा, म्हटलं भारी हो एकदम लकलकता सगळं प्रकाश. माझ्याच प्रयत्नान झाला सगळा, माझ्या प्रयत्नान. खंय पायवाट होती ती माझ्या प्रयत्नान. थोडं पुढे गेले ना तर एका झाडीत कुत्र्याची 4 पिला होती. मी आपलं थंय जाग्यावर थांबलोय. बुवा ह्या काय माझ्याच प्रयत्नान. त्याचा सांगा होत नको, तो शेजाऱ्या पाजाऱ्याचा चांगला बघणार होत नाही. मागे एकदा बघा, मी दोघांकाही बोलतोय बुवा, लक्षात घ्या. एकी हो माझ्या विषया म्हणजे माझ्या ह्याच्यातच नाही, कारण तिरंगी सामनो केलेलो तर एकी हे माझे दोन मित्रांका घेऊन आपले गेले होते, 3 मित्रांनी हे एक चौथे ट्रेनमधना. बरं लोकल ट्रेनमध्ये एक सीट तिघ जण बसतात. बुवा आपले उभे होते ते बाजूने त्या तिघांका बसवले आणि हय बसा, कोणाक बसाक देऊ नको. आणि बुवा आपले जोईल बुवा तोपर्यंत एक भैया इलो, का हो फलानवा खसको ओ बाजू खसको. बुवा म्हणतात ते माझ्याशी बोल काय का गावसून तिघ जण इले. अरे खसको तेरे को बैठने का नहीं तो मेरे को तो बैठने दे, खसको ओ बाजू. बुवा म्हणतात तुका खंय बसाचा असत तर बस, ह्यांका तिघांका हात नाही लावायचो, खंय तुका बसाक गावणार नाही. त्याबरोबर तो रागात इलो आणि जो टोकार बसलो होतो त्याच्या याक फोणकेत लावल्या. सरको म्हणजे सरको. बुवा म्हणतात बघा मारलंस त्याका मारलं, हिम्मत आणा हिम्मत, माका भिडान दाखव रे. तो एक तर वैतागलेलो, राईच्या तेलाचो घमघमावून वास होतो, वैतागलेलो. धरल्यानी बुवांच्या या फोणकेत लावल्यान. त्याबरोबर बुवा म्हणतात का आता तुझा लय झाला अति. तो मधी बसलो ना मधी, हा शाबास. मग तो माका
अरे तालिया तालिया.
गोमाता आरडली म्हणजे बघा किती मोठा पुण्य.
बुवा पण तालिया नाही मारीत.
आता काय पाडवा काही गायचा ना. बुवांच्या लावल्यानंतर तो जो रागात इलो ते मच्छाक धरल्यान, पुडसून धरल्याने पाठी धान धान करून दोन तीन वेळा आपटल्यान. तरी पण बुवा सांगतात का आता तुझा लय झाला. तो खिडकीकडे बसलो ना, त्याच्या वाईट जरा पुढ्यात जाऊन बस रे, पुढ्यात जाऊन बघ तरी काय तुझ्या करते का बघ. तो रागाच्या भरात गेलो आणि डबो जो हातात होतो कामाक नेणारो तोच त्याच्या कपाळाला आपटल्यान जाऊ. मी बाजूक होतोय, मी म्हटलं बुवानो तुम्ही चौघांनी मार, आपलं तिघांनी मार खालास, त्या बिचारे का मार खाऊक लावलास? एकाक मारल्यानंतर काहीतरी केला असतं तर त्यांना एवढी डेअरिंग केल्या नसती. जोईल बुवा सांगतात बाबा रे तुका माहित नाही ह्या गावचा खरा राजकारण. मी जर एकट्यानं मार खाल्ला असतं तर ह्या तिघांनी जाऊन माझी गावभर बोंबाबोंब केल्यानी असती. आता आम्ही तिघांनी मार खालो, कोणच कोणाचा सांगणार नाही, तेरी बी चूप आणि मेरी बी चूप. त्यामुळे खरोखर ही एकात्मता लोक आहेत. अजूनही माता भगिनी थांबले आहेत. मी जास्त वेळ 100% काढणार नाही, कारण आपणाक अध्यात्म सांगता येत नाही. हे दोघ जण तानसेन बसलेले आहेत, एक एक गाणी म्हणता, तो दरबारी आळवता, हे आपले खयचे मुकडे लावता, तुमका तुमचं लक्ष लाव. माका भजनच येत नाही बाबा. आमने सामने जमाना आयला, सांगा कुणी काढिला, बाईने बापया डबल बारीचा सामना कुणी आणिला.
सामना कुणी आणिला, सामना कुणी आणिला.
या कोकणची अशी कथा.
गजानना गजानना गजानना.
गजानना. नंतर होय तो पूर्ण म्हणा, कारण तो मागे गावत नाही, खैली गेलो होतो. मी जवळजवळ 10 वर्ष झाली या गजरात.